नमस्कार मित्रांनो, khushkhabar. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सरकारने सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना अत्यंत फायदा होण्याकरिता एक फार महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय कोणता आहे, कसा आहे, या सर्व गोष्टीची इत्यंभूत माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र nepwalwalde. तर मित्रांनो, जाणून घेऊया की शासनाने असा कोणता निर्णय घेतला आहे की ज्याद्वारे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना अत्यंत फायदा होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या व्याजदरामध्ये आज कर्मचारी निर्वाह निधीच्या संस्थेमार्फत वाढ करण्यात आली आहे. ही वाढ आर्थिक वर्ष 2018-2019 साठी वाढ करण्यात आली असून याद्वारे भविष्य निर्वाह निधीच्याच म्हणजे GPFच्या वरील पूर्वीचा 8.55 या व्याजदरामध्ये 0.10 एवढी घसघशीत अशी वाढ करण्यात आलेली आहे. नव्या व्याजदराद्वारे आता कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्याच म्हणजे GPFच्या रकमेवर 8.65 एवढे व्याजदर मिळणार आहे. याबद्दलचे सविस्तर वृत्त ANI या वृत्तसंस्थेने दिलेले आहेत. तर मित्रांनो, आहे नाही आनंदाची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या लाईक या बटनावर क्लिक करून लाईक करा. मित्रांनो, माझे असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.